नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, सोयाबीन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे दर मार्केटमध्ये किती मिळत आहे, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कृषी उत्पन्न बाजार समिती तुमच्या या व्हिडिओमध्ये असू शकते किंवा तुमचा जिल्हा या व्हिडिओमध्ये असू शकतो. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिली बाजार समिती सिल्लोड, आवक झाली शंभर क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती राहुरी, आवक झाली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा, आवक झाली एकशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार सातशे रुपये. यानंतर बाजार समिती वरोरा शेगाव, आवक झाली एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे रुपये. यानंतरची बाजार समिती बुलढाणा, आवक झाली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार सातशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती देवणी, आवक झाली एकशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार आठशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे बारा रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह का सोयाबीन बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती दर मिळत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.